हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता सध्या आंब्याचं सीझन चालू आहे, तर मी आज तुम्हाला ताज्या ताज्या कैरीचं पन्हं कसं बनवायचं ते दाखवणार आहे. चला तर मग बघू. इथे माझ्या गार्डनमध्ये एक आंब्याचं झाड आहे, त्याला छान अशा कैऱ्या आलेल्या आहेत. तर मी इथे कैऱ्या दोन तोडून घेते, स्वच्छ धुवून घ्यायच्या, पुसून घ्यायच्या आहे. नंतर ह्या आपल्या कैऱ्याला कट करून घ्यायचं आहे, त्याचे असे काप करायचे आहेत. मी जसे बनवले तसे का काप करायचे आहे. उन्हाळा म्हटलं की आपल्याला थंड, गोड, आंबट, तिखट हे तिन्ही आपल्याला खायला प्यायला खूप आवडतं. आणि हो मैत्रिणींनो, चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आपण आता ह्या कुकरमध्ये फोडी उकळून घेणार आहोत. जेवढं फोडीला पाणी लागेल तेवढं आपण याच्यात घालून घेऊ. कैरीच्या फोडी बुडतील इतकं पाणी घाला आणि आपण हे कुकरमध्ये छान अशा उकळून घेणार आहोत. आंब्याचा सीझन म्हटलं की आपण आंब्यापासून खूप सारे असे पदार्थ बनवू शकतो. आपण कैरीचं पन्हं बनवू शकतो, कैरीचं लोणचं बनवू शकतो, कैरीचं आपण मुरंबा बनवू शकतो, मँगो लस्सी बनवू शकतो, मँगो आईस्क्रीम बनवू शकतो, मँगो मिल्कशेक बनवू शकतो. आपली कैरी आता उकडलेली आहे, चेक करून घेऊ आपण. छान अशी उकडलेली आहे. तर आपण हे चाळणीमध्ये गाळून घेणार आहोत आणि थंड थंड करायला ठेवूयाला दहा ते पंधरा मिनटं थंड व्हायला लागतील. साईडला ठेवून देऊ. नंतर आपण याचा गर आपण चमच्याने असा काढून घेणार आहोत. आता ही थंड झाली कैरी, छान अशी उकडलेली आहे कैरी. आता आपण हे चमच्याने गर काढून घेऊ. तुम्ही बघू शकता किती छान असा आल्हाद त्याचा गर पूर्ण निघतोय. पूर्ण फोडीचा गर आपण असाच काढून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता पूर्ण गर आपण काढून घेतलेला आहे. साल एकीकडे साईडला केलेली आहे. आता हा गर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तुम्हाला जर वाटत असेल पल्प खूप घट्ट होतोय तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप पाणी टाकू शकता. नंतर तुम्ही थोडंसं फिरून घेऊ शकता. आपण आता एक चमचा इलायची पावडर टाकणार आहे, अर्धा चमचा सुंठ पावडर टाकणार आहे आणि थोडंसं मीठ टाकणार आहे. साधं मीठ आहे हे. मिक्सरला लावून आपण याला फिरून घेणार आहोत. याचा छान असा मौसूद पल्प तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा मऊसर तयार झाला आहे पल्प आपला. तुम्हाला जर वाटलं चाळणीमध्ये गाळून घेण्याची आवश्यकता आहे तर तुम्ही गाळून घेऊ शकता, पण मला वाटत नाही आहे, तर त्याच्यामुळे मी डायरेक्ट असा कढईमध्ये हा पल्प काढून घेते आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण याला थोडंसं पाणी घालून घेऊ. ते पाणी आपण याच्यात टाकून घेऊ. आपण आता कढई गॅसवरती ठेवून देऊ. आपण आता व्यवस्थित त्याला हलवून घेऊ आणि जेवढा पल्प आहे तेवढाच आपल्याला गूळ टाकायचा आहे याच्यामध्ये. तुम्ही गुळाच्या ऐवजी साखरही टाकू शकता. पूर्ण गूळ आपल्याला याच्यामध्ये वितळू द्यायचा आहे आणि गुळामुळे पूर्ण कलर चेंज होऊन जातो याचा. तर तुम्ही इथे फ्रूट कलर वापरायचा तर वापरू शकता, पण मी नाही वापरला.
हे पूर्ण गूळ आपला वितळलेला आहे. आपलं आता कैरीचं पन्हं तयार आहे. तुम्ही बघू शकता किती छान असं कैरीचं पन्हं तयार झालं आहे. आता कसं यूज करायचं तेही दाखवते मी. दोन काचेचे गिलास घेतले आहेत मी इथे. त्याच्यामध्ये आपल्याला आईस क्यूब घालून घ्यायचे आहे. आपण तीन तीन चमचे ग्लासात पन्हं तयार केलेलं आहे ते घालून घेणार आहोत आणि थंडगार असं माठातलं पाणी याच्यात घालून घ्यायचा, मिक्स करायचं आहे. एक चिमूट काळं मीठ घालून घेऊ, एक चिमूट जिरे पावडर घालून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. आपलं पन्हं तयार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.